आत्ता जो टँक आहे तो खेकड्याचा, तो 22 बाय 44चा टँक आहे आणि त्यात आत्ता कमीत कमी 400 ते 500 खेकडे आहेत. तर आम्हाला रोजचा ते 15 ते 20 किलो खेकडा लागतो. आता मार्केटमध्ये 200 रुपये किलो रेट आहे खेकड्यांचा आणि हेच खेकडे आपले 200 रुपयांनी जर हॉटेलला जर ते बनवून दिले तर त्याचे 500 ते 600 रुपये होतात. दुसरी गोष्ट, असा बंदिस्त टँक हा महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा मीच बनवलेला आहे. हा पहिलाच प्रयोग आहे, पण ते ऑलरेडी 100% सक्सेस झाले. घरच्यांना खेकड्याची भाजी हे अप्रतिम आणि उत्तम बनवण्याचीच होती की आज मुंबई, पुणे, धुळे, लातूर, पुणा, सांगली इथून लोक यायला लागले. शेतकऱ्यांनी जोडधंदा म्हणून असं खेकडा पालन किंवा मच्छीपालन किंवा गावरान कोंबडी, बोकडं हे असं करावं. आज काळाची गावरान याची खूप काळाची गरज आहे. माझं नाव संदीप शंकर गव्हाणे, राहणार माळेगाव. खेकडा शेतीकडे वळायचं कारण म्हणजे ना की खेकडा एक 4 महिने पावसाळ्याच्या काळात तेवढाच 4 महिने अवेलेबल होतो, त्यानंतर खेकडा कुठे मिळत नाही. असं डोक्यात आलं की आपल्याला 12 महिने खेकडा मिळाला पाहिजे, त्यासाठी हा खेकड्याचा टँक केला. खेकडा टँक करायचं कारण म्हणजे घरच्यांना खेकड्याची भाजी हे अप्रतिम आणि उत्तम बनवण्याचीच होती. घरच्यांची आमच्या आजूबाजूला पण खेकड्याची आमच्या घरच्यांची चर्चा व्हायची की तुमचा घरी खेकडा एक नंबर बनवला जातो. त्याच्यामुळं माझ्या मनात असा विचार आला की आपण जर खेकड्याच्या बाजूने वळवलो आणि काहीतरी एक नवीन जोडधंदा करून आपल्याला त्याच्यातून चांगला एक पैसा मिळेल किंवा एक काम उद्योग मिळेल आणि घरच्यांना पण एक चांगला उद्योग आपल्याला करता येईल. अगोदर टँकमध्ये आहे ना नर मादी हे असे टँकमध्ये सोडले, म्हणजे जो टँक बांधला आता आपण त्यात नर मादी सोडले. नर मादीनंतर आणि त्यांचं स्वतःचं प्रजनन होऊन त्यात त्यांना ती पिलं द्यायला लागले. आता विषय असा आहे की एक मादी कमीत कमी 200 ते 250 पिलांना जन्म देतात, त्यातले कमीत कमी 150 ते 200 पिलं जगतात आणि एक खेकडा लहानपणापासून ते मोठा व्हायला 4 महिन्याचा कालावधी लागतो. आत्ता जो टँक आहे तो खेकड्याचा, तो 22 बाय 44चा टँक आहे आणि त्यात आत्ता कमीत कमी 400 ते 500 खेकडे आहेत. खायला त्यांना आत्ता सध्याला आपलं हॉटेल इथं जवळ असल्यामुळं फक्त मासेच देतोय. माशाचे ते स्वच्छ करून धुवून त्यांना मासे टाकतोय. रोज आम्ही त्या टँकमधले एक 4-5 किलो खेकडे काढतोय. नवीन खेकडा जर शेती करायचं म्हणलं तर त्यांनी स्वतःचं हॉटेलच टाकणे. ह्या टँकमधनं असं किंवा तुम्ही रोज त्यातून उत्पादन घेऊन व्यवसाय करू शकता किंवा त्यांचा तुमचं असं काय होऊ शकत नाही. तुम्हाला ते स्टोअरसाठी चांगलं आहे, म्हणजे स्वतःचं हॉटेल रोड टचला तुमची जागा कुठं असेल तर तिथं स्वतःचं असं तुम्ही टँक बनवून ते स्टोअरसाठी चांगले, म्हणजे त्यातून तुम्ही खेकडे घेऊन स्वतःच्या हॉटेलला वापरू शकता. आता मार्केटमध्ये 200 रुपये किलो रेट आहे खेकड्यांचा आणि हेच खेकडे आपले 200 रुपयांनी जर हॉटेलला जर ते बनवून दिले तर त्याचे 500 ते 600 रुपये होतात. आणि हाच उन्हाळ्यात जर खेकडा गेला तर 400 ते 500 रुपये किलो खेकडा होतो. खेकड्यांना जोडधंदा धरून म्हणून मग मच्छीपालन केलं. आज मच्छीचा टँक बनवला, तो पण 22 बाय 44चा आहे, अंडरग्राऊंड आहे, त्याला ऑक्सिजन सोडलेलं आहे. दुसरी गोष्ट, ते आता 1000 पिल्लं सोडलेले, आता ते बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत, ते पण 4 महिन्यांनी मासा खायला येतो. खेकड्याचं पाणी हे 8 दिवसाला बदललं जातं आणि माशांचं पाणी हे 15 दिवसाला बदललं जातं. दुसरी गोष्ट, असा बंदिस्त टँक हा महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा मीच बनवलेला आहे, हा पहिलाच प्रयोग आहे. बंदिस्त टँकमध्ये सक्सेस होते का ते बघायचं होतं, पण ते ऑलरेडी 100% सक्सेस झालं. जी बीज सोडलं होतं 1000, त्यातलं एकही बीज दगवलं नाही, पूर्ण 1000 ते 1000 सक्सेस झालं. एक टँक बनवायला कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये खर्च येतो, कारण की त्याला खेकडा हा कडक आहे, म्हणजे त्याची नांगी जी आहे ना तर ताकद भरपूर आहे, ते असं पोकळ काही करू शकतं. तर त्यासाठी भरीव कॉन्क्रीटनीच टँक बनावा लागतो. त्याला खाली अगोदर PCC करावं लागते, त्यानंतर 9 इंच बांधकाम आणि वर बांधकाम घ्यावं लागतं, त्यानंतर वरनं स्टाईल पण लावावं लागते. आणि खेकडा पालन करायचं असेल तर त्याला हॉटेल स्वतःचं पाहिजे. खेकडा पालन करून बाहेर तुम्ही विकू नाही शकत, म्हणजे जास्त ते त्यातून फायदा नाही होणार. त्यासाठी तुम्ही जर स्वतःचं हॉटेल असेल तर त्यासाठी अप्रतिम आहे. सर्व शेतकऱ्यांना एवढं सांगायचं की शेती बघत बघत तुम्ही असे काहीतरी उद्योगधंदे करणं काळाची गरज आहे, कारण की आता परिस्थितीला नोकरीचं आता एवढ्या जास्त मिळत नाहीत. तर मुलं शेतकऱ्यांनी जोडधंदा म्हणून असं खेकडा पालन किंवा मच्छीपालन किंवा गावरान कोंबडी, बोकडं हे असं करावं. आज काळाची गावरान याची खूप काळाची गरज आहे, कारण की आता इथून पुढं सगळं केमिकलयुक्त होत चाललेलं आहे, त्याच्यामुळं गावरानला खूप मार्केट आहे.